लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
खाजगी सावकारकी प्रकरणी इचलकरंजी येथील एका कुटुंबातील पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती पुष्पा विष्णू मेटे, सचिन विष्णू मेटे, सतीश विष्णू मेटे, सौ अनुराधा सचिन मेटे, सौ अनुपमा सतीश मेटे, सर्व राहणार तांबेमाळ अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी माजी नगरसेवक दीपक ढेरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले येथील मुख्य लिपिक सुरेश बाळू नाईक, राहणार पोखले, तालुका पन्हाळा यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, माजी नगरसेवक दीपक ढेरे यांनी मेटे यांच्याकडून सत्तावीस लाख रुपये व्याजाने घेतले होते. त्यापोटी ढेरे यांनी सत्तावीस लाखांची मुद्दल आणि चार लाख रुपये व्याज अशी एकतीस लाख सतरा रुपयांची परतफेड केली आहे. असे असतानाही मेटे यांच्याकडून पाच लाख रुपयांची मागणी केली जात होती. या तगाद्याला कंटाळून ढेरे यांनी सावकारकीला जिल्हा निबंधक तथा तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे मेटे यांच्या विरुद्ध खाजगी सावकारकीबद्दल तक्रार दाखल केली होती. तेथील निर्णयानुसार सावकार निबंधक तथा उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले यांनी या संदर्भात फिर्याद देण्यासाठी मुख्य लिपिक सुरेश नाईक यांना आदेश दिले होते. ढेरे यांनी उपरोक्त पाच जणांसह वेगवेगळ्या फर्ममधून वेळोवेळी दरमहा तीन टक्के व्याजाने रकमा घेतल्या होत्या. त्या सर्व रकमा व्याजासह ढेरे यांनी परतफेड केल्या आहेत. कर्जापोटी ढेरे यांच्याकडून कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या होत्या. असे असताना मेटेंकडून कोऱ्या चेकचा वापर करून फौजदारी दाखल करण्याची धमकी दिली जात होती. मेटे यांच्याकडे सावकारी परवाना नसताना आणि संपूर्ण कर्जाची परतफेड करूनही ढेरे यांच्याकडून पाच लाख रुपयांची मागणी केली जात असल्याचा तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच ढेरे यांना मेटे यांच्याकडून नोटिसा पाठविल्या असून खोट्या फौजदारी तक्रारी दाखल केल्या असल्याचे श्री नाईक यांनी दिलेल्या अर्जात म्हटले आहे. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसात पुष्पा मेटे, सचिन मेटे, सतीश मेटे, सौ अनुराधा मेटे, सौ पूनम मेटे यांच्या विरुद्ध महाराष्ट्र सावकारी नियम अधिनियम दोन हजार चौदा कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.